विद्यमान खासदार हेमंत पाटील यांची जाहीर झालेली उमेदवारी बदलून नवा उमेदवार रिंगणात उतरवण्यात आल्याने हिंगोली मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाची चांगलीच कसोटी लागली आहे. शिंदे आणि ठाकरे या शिवसेनेच्या दोन गटांमध्ये चुरशीची लढत झाली आणि यात उबाठा गटाचे Nagesh patil ashtikar यांनी शिंदे सेनेच्या बाबूराव कदम यांचा पराभव केला. महायुतीच्या अंतर्गत वादाचा अजून एक बळी म्हणजे हिंगोली. यातही एक विशेष बाब म्हणजे मागील 4 दशकांमध्ये एकदा निवडून दिलेल्या उमेदवाराला सलग दुसऱ्यांदा विजयाची संधी न देण्याची खास परंपराही हिंगोली मतदारसंघाने यंदाही जपली आहे. आता अशीच काहीशी परंपरा इथल्या विधानसभा प्रभागातही आहे का? लोकसभेत झालेल्या परिवर्तनाचा हिंगोली जिल्ह्यातील विधानसभावर कशा प्रकारे परिणाम दिसून येणार हे आपण जाणून घ्यायला हवं. म्हणूनच या विधानसभा 2024च्या पार्श्वभूमीवर कसं आहे हिंगोली विभागातील विधानसभांचं चित्र हेच आपण आज जाणून घेऊयात. विधानसभा 2024चा लेखाजोखा मांडूयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, हिंगोली विधानसभा मतदारसंघ हा 3 जिल्ह्यांमध्ये पसरला आहे. हिंगोली, नांदेडसह विदर्भातील यवतमाळ, उमरखेडचाही भाग या लोकसभा मतदारसंघात येतो. म्हणजेच हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, वसमत, कळमनुरी, नांदेडमधील हदगाव, किनवट आणि यवतमाळमधील उमरखेड असे 6 विधानसभा मतदारसंघ हिंगोली लोकसभेत येतात. यातील कळमनुरी, हदगाव व किनवट हे आदिवासी बहुल भाग असून सर्वाधिक मराठा समाज, हटकर, धनगर, मुस्लिम समुदायाचे मतदान या भागात निर्णायक मानले जाते. आता आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये अनेक समीकरणं बदलली आहेत, त्यामुळे लोकसभेप्रमाणे 2024च्या विधानसभांचाही निकाल अनपेक्षित पद्धतीने लागू शकतो. या 2019च्या विधानसभा कशा झाल्या होत्या याचा विचार केला तर किनवट विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे प्रदीप नाईक आणि त्यांचे पारंपरिक विरोधक तसेच भाजपचा मित्रपक्ष असलेल्या शिवसंग्रामचे नेते भीमराव केराम यांच्यात प्रमुख लढत झाली. यात भीमराव केराम यांनी तब्बल 13,272 मतांनी राष्ट्रवादीच्या प्रदीप नाईक यांना पराभूत केलं. भीमराव केराम 89,628 एवढी मते मिळून विजयी झाले, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदीप नाईक यांना 76,356 यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. खरं तर जिल्ह्यात राष्ट्रवादीचा एकमेव आमदार असलेला हा मतदारसंघ मात्र 2019 साली सलग चौथ्यांदा निवडणुकीत उभे राहिलेले प्रदीप नाईक यांच्या विजयाचा रथ भीमराव केराम यांनी कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवत रोखला. यावर्षीही या दोघांमध्ये पारंपरिक लढत होणार की दुसऱ्या उमेदवारांना संधी मिळणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. हदगाव विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे विद्यमान खासदार Nagesh patil ashtikar, काँग्रेसचे माधवराव पाटील जळगावकर, शिवसेनेचे बंडखोर अपक्ष उमेदवार baburao kadam kohalikar यांच्यात तिरंगी सामना रंगला. यात काँग्रेसचे माधवराव पाटील जळगावकर यांना 74,325 मतं मिळून विजयी झाले, तर अपक्ष उमेदवार baburao kadam kohalikar यांना 60,962 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. काँग्रेसचे माधवराव पाटील जळगावकर यांनी 13,363 मतांनी baburao kadam कोहळीकरांना पराभूत केलं. मात्र Nagesh patil ashtikar यांची चांगलीच पिछेहाट त्यावेळी बघायला मिळाली.
परंतु तेच Nagesh patil ashtikar हे शिवसेना उबाठा गटाकडून हिंगोलीचे विद्यमान खासदार आहेत. विशेष म्हणजे विधानसभेत त्यांच्या पुढे असणाऱ्या बाबूराव कदम यांनाच त्यांनी लोकसभेत शह दिल्याचं बघायला मिळालं. यासोबतच वसमत विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध अपक्ष अशी तिरंगी लढत बघायला मिळाली. यात राष्ट्रवादी काँग्रेसचे चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे 75,321 मतं मिळवून विजयी झाले. त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट शिवाजी जाधव यांना 67,070 इतकी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. तर डॉक्टर जयप्रकाश मुंदडा यांना मात्र मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. भाजपचे नेते ॲडव्होकेट शिवाजी जाधव यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळं या मतदारसंघाकडे संपूर्ण मराठवाड्याचं लक्ष लागलं होतं. मात्र ॲडव्होकेट शिवाजी जाधव यांना तब्बल 8,251 मतांनी पराभव स्वीकारावा लागला. यानंतर शेवटपर्यंत उत्कंठावर्धक ठरलेल्या कळमनुरी विधानसभा निवडणुकीत शिवसेनेनं आघाडी घेत विजय साकारला. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे विजयी उमेदवार संतोष बांगर यांना 82,515 एवढी मतं मिळाली. तर वंचितचे उमेदवार अजित मगर यांना 66,137, तर काँग्रेसचे डॉक्टर संतोष टारफे यांना 57,544 एवढी मते मिळाली. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात 2019च्या लोकसभेला महायुतीला तसंच आघाडीवर टक्कर देणारं मतदान वंचितनं घेतलं होतं. यामुळं विधानसभेत वंचित किती मत घेणार यावर शिवसेना आणि काँग्रेसच्या विजयाचं गणित अवलंबून होतं. मात्र ऐनवेळी चांगले संबंध प्रस्थापित करत बांगर यांनी विजयाचा धनुष्यबाण चालवला. तर हिंगोली विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे तानाजी मुटकुळे 95,318 मतं मिळवून दुसऱ्यांदा विजयी झाले. त्यांनी काँग्रेसचे भाऊराव पाटील यांचा तब्बल 24,065 मतांनी पराभव करत आघाडी घेतली. तर भाऊराव पाटील यांना 71,253 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. यानंतर यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड विधानसभा मतदारसंघ हा हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा एक भाग आहे. येथे 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे नामदेव ससाने तब्बल 87,337 मतं मिळवून विजयी झाले. तर त्यांनी काँग्रेसचे विजयराव खडसे यांना 9,287 मतांनी चितपट केलं. काँग्रेसचे विजयराव खडसे यांना 78,050 एवढ्या मतांवर समाधान मानावं लागलं. एकूण विधानसभा क्षेत्रातील आमदारांच्या आकडेवारीवरून लक्ष वेधल्यास या मतदारसंघात शिंदे सेना व भाजप युतीचे पारडे जड दिसते. मात्र आता इथलं चित्र पूर्णतः पालटलं आहे. नेहमीच धक्कादायक निकाल देण्याची परंपरा असलेल्या मतदारसंघात लोकसभेला देखील धक्कादायक निकाल समोर आला. पण या निकालानंतर विधानसभेत मतदार कोणाच्या बाजूनं कल देतात हे सांगणं फारच कठीण झालं आहे. हिंगोली मतदारसंघात ग्रामीण भागाचा समावेश आहे, त्यामुळं कृषी क्षेत्राशी संबंधित मुद्दे महत्त्वाचे आहेत. सिंचन व्यवस्था, मोठ्या कृषी उद्योगांचा अभाव, रोजगार, आरोग्य सुविधा हे मुद्दे लोकसभा निवडणुकीत चर्चेत होते. आता याच मुद्द्यांना धरून विधानसभेत कशाप्रकारे मतदान होणार, कोणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण त्याआधी हिंगोलीमधील विधानसभाबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.